ये लोग क्या हमारे सिपे सालार है जो हमको बताएंगे कि हमको किसको वोट करने का है? पण याच्यातलं क्रॉप केलं जातं आणि फक्त सिपे सालार है एवढाच शब्द ठेवला जातो. हा भाजपचा जुना उद्योग आहे. भाजप अशा प्रकारच्या क्लुप्त्या करून पळवाटा काढून विजय मिळत नसतो. विजयासाठी कठोर परिश्रम करावे लागतात. मला असं वाटतं की मागच्या पंधरा दिवसामध्ये महाविकास आघाडीच्या प्रत्येक नेत्या कार्यकर्त्याने प्रचारात जी आघाडी घेतलेली आहे आणि उभा आडवा महाराष्ट्र सगळ्यांनी जो पिंजून काढलेला आहे, आम्हाला अशा पळवाटा काढायची गरज पडत नाही किंवा आम्हाला कुणाला कुठल्याही जिहादी कटेंगे असल्या कुठल्या भाषाही वापरायची गरज नाही. आम्ही विकासाचा मुद्दा, महागाई, बेरोजगारी, महिला सुरक्षा, लॉ अँड ऑर्डर या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवण्यात आणि विजय मिळवण्यात विश्वास ठेवणार आहोत.
काही महा महाविकास आघाडीत फिरलायत, अ, महाराष्ट्रभर फिरलायत तुम्ही, काय वारं आहे आणि सत्तेत येईल का आणि सीट किती येतील महाविकास आघाडीच्या?
बीकेसी मध्ये
अतिशय चांगली परिस्थिती आहे. मी साधारणतः आज पंचवीसाव्या जिल्ह्यामध्ये आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये गेल्यावर जे वातावरण दिसतंय ते महाविकास आघाडीच्या बाजूने प्रचंड सकारात्मक आहे. मला विश्वास आहे की महाविकास आघाडीचं सरकार शंभर टक्के सत्तेत येईल. <coughs> आपण जर जागांचं जर म्हणाल तर निश्चितपणे घटक पक्ष जे आहेत ते प्रत्येकी आरामात पंचावन्न, साठ, पासष्ट अशा रेंजमध्ये आपल्या जागा काढतील.
काल
बीकेसी मध्ये जी सभा झाली त्याच्या उद्धव ठाकरेंचं भाषण सुरू असताना खुर्च्या रिकाम्या होता असा एक व्हिडिओ आहे, तो भाजपने ट्विट केला.
मी म्हटलं ना, हे असले भिकार भाजणे धंदे फक्त भाजपलाच येतात. जी या भाजपला अमित शहा आणि मोदींच्या सभा गर्दी अभावी गुंडाळाव्या लागल्या, कारण अच्छा किया तो हमने किया और बुरा किया तो फडणवीसने किया, हा जो भाजपमधला जो ट्रेंड आहे त्याच्यामध्ये आत्ता महायुती सपाटून मार खाणार आहे हे जेव्हा मोदी आणि शहांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी सुद्धा आपल्या सभा गुंडाळल्या. ज्या शिवतीर्थावर दरवर्षी शिवसैनिकांनी खचाखच शिवतीर्थ भरलेलं असतं त्या शिवतीर्थाला एक चतुर्थांश सुद्धा माणसं भाजपला जमवता आली नाही. त्यांनी सभेआधीचे असे व्हिडिओ ट्विट करून स्वतःचं हसं करून घेऊ नये.
अ, काल रुपाली चाकणकरांनी सभेत अ, एक एफ आय आरची कॉपी दाखवलेली आहे की ज्यावर बापू पठारे यांच्या विरोधातला गुन्हा आहे, तुम्ही समोर या आणि मग मी सगळं सांगते असं आव्हान ते देत आहेत.
असल्या काहीतरी उगाचच शोपीस बाहुल्या असणाऱ्या कचकड्या बाहुल्यांवर मी बोलत नाही. चला,
ताई, तुम्ही कसब्यामध्ये आता सभा घेतली, पण कोथरूडमध्ये शिवसेनेच्या मोठ्या नेत्यांची कोणतीही सभा झाली नाही sanjayraut वगळता, तर काय तिथं बाय दिली आहे का महाविकास आघाडीने? काय नेमकं चित्र आहे?
नाही, मला असं बाय दिली वगैरे वाटत नाही. आम्हाला प्रत्येकांना काही एरिया दिलेले होते. माझ्याकडे विशेषतः विदर्भ, मराठवाडा, तळकोकण, पश्चिम महाराष्ट्र होता.
<coughs> खानदेश आणि पुणे हा जो भाग आहे तो अजून नितीन बानगुडेजी आणि राऊत साहेब आणि या सगळ्या लोकांकडे होता. त्यामुळे इथल्या सभांचं काय नियोजन झालं हे मला माहीत नाही, पण याचा अर्थ असा होत नाही की तिकडे बाय दिली आहे का वगैरे. प्रत्येक जागा आमच्यासाठी महत्त्वाची आहे आणि आम्ही प्रत्येक जागेवर लढतोय. फक्त काय असतं की दिवस कमी असतील तर त्यावेळेला जास्तीत जास्त रिझल्ट ओरिएंटेड ज्या जागा आहेत त्या जागांना जास्त फोकस केलं जातं, एवढंच काय ते.
नाही, पण पुणे जिल्ह्यात एकच म्हणजे शहरातली एकच जागा तुम्ही लढताय.
काळजी करू नका, खेड आळंदीच्या जागेवर आम्ही खात्रीनं दिलीप मोहितेंना पाणी पाजतोय.
बॅगा तप बॅगा तपासण्यावरनं आरोप प्रत्यारोप होत आहेत. आज सुप्रिया सुळेंची आत्ता काही वेळापूर्वी, एक तासाभरापूर्वीच हेलिपॅडवर बॅग तपासणी गेलेली आहे. अ, काय या सग- सगळ्या संदर्भात वाटतं?
काय आहे ना की निवडणूक आयोगाने बॅगा तपासाव्यात, रस्त्यावरून जाताना आमचे वाहन परवाने चेक करावेत आणि त्यांच्या सगळ्या नियमावलीला आम्ही पूर्णतः समर्थन द्यावं आणि त्यांच्या प्रोसेसचा आम्ही सन्मान सुद्धा करावा. प्रश्न फक्त एवढाच उरतोय की ही सगळी प्रोसेस फक्त आमच्यासाठी आहे का? ही प्रोसेस सरकार पक्षासाठी का नाही? सलग चार दिवस जर तुम्ही उद्धव साहेबांची बॅग तपासता तर त्याच सलग चार दिवसाच्या काळामध्ये ajitpawar, eknathshinde किंवा devendrafadnavis घरात बसले होते का? ते कुठल्याच विमानतळावर उतरले नव्हते का? ते कुठल्याच गावात प्रचाराला नव्हते का? मग त्यांच्या बॅगा का तपासल्या गेल्या नाही? आणि म्हणजे अगदी हे किती गलिच्छ वातावरण आहे की काल चक्क प्रतिभा काकींना अडवलं गेलं. ज्या प्रतिभा काकी कुठल्याही राजकारणामध्ये नसतात त्या प्रतिभा काकींचा अशा पद्धतीने गेटवरती त्यांना ताटकळत ठेवणं हे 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 सगळं जे आहे ते इतकं गलिच्छ राजकारण महाराष्ट्राने कधीही बघितलं नव्हतं. ठीक.
Thank you.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, हजारो उमेदवार.
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार? यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून. TOP NEWS MARATHIची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.